अधिवेशनाला सुरुवात होते, पावसाळी अधिवेशनाला सुरुवात होते, त्या अगोदर चहापानाचा कार्यक्रम असतो. मात्र या चहापानाच्या कार्यक्रमावर विरोधकांनी बहिष्कार टाकलेला आहे. सत्ताधाऱ्यांकडून चहापानाचा कार्यक्रम असतो, मात्र या चहापानाच्या कार्यक्रमावर विरोधकांनी बहिष्कार टाकलाय. विरोधी पक्षांच्या बैठकीत हा निर्णय घेतला गेला आहे. विरोधकांनी चहापानावर बहिष्कार टाकलेला आहे. विरोधी पक्षांची बैठक पार पडली आणि या बैठकीमध्ये हा निर्णय घेतला गेला आहे. त्यामुळे विरोधक चहापानावर चहापानावर त्यांनी बहिष्कार टाकलेला आहे. त्यामुळे सत्ताधाऱ्यांच्या या चहापानाच्या कार्यक्रमाला विरोधक जाणार नाहीये. विरोधी पक्षांची बैठक पार पडली आणि या बैठकीत निर्णय घेतला गेला आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी शुभम उमाळे आपल्या सोबत जोडलेत. शुभम, विरोधकांनी चहापानावर बहिष्कार टाकलेला आहे, नेमकी कारणं काय असावीत?
जगदीशजी, अगदी बरोबर आपण बघू शकतो पावसाळा अधिवेशनाला उद्यापासून सुरुवात होत आहे. तेरा दिवसांचं हे अधिवेशन असणार आहे, ज्याच्यामध्ये साप्ताहिक सुट्ट्या देखील असणार आहेत.
हो
आणि यामध्ये आत्ताच विरोधी पक्ष जे आहे महाविकास आघाडी यांची बैठक जी आहे ती संपन्न झालेली आहे. या बैठकीमध्ये बाळासाहेब थोरात, विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार, काँग्रेस नेते सतेज पाटील, भाई जगताप, शिवसेनेमधनं जितेंद्र आव्हाड, अनिल देशमुख आणि राष्ट्रवादीमधनं जितेंद्र आव्हाड, जयंत पाटील आणि शेतकरी कामगार पक्षाचे जयंत पाटील हे देखील उपस्थित होते. आणि यांनी जो आहे संध्याकाळच्या चहापानावर जो आहे बहिष्कार टाकलेला आहे त्यांनी. आणि आपण एक प्रामुख्याने गोष्ट बघितली पाहिजे की हे जे अधिवेशन आहे पाचवं अधिवेशन आहे या सरकारचं आणि या पाचव्या अधिवेशनासाठी सुद्धा त्यांनी बहिष्कार टाकलेला आपल्याला दिसून येत आहे.
जी मात्र शुभम, चहापानावर विरोधक बहिष्कार टाकतात ही परंपरा आहे. यावेळेस मात्र या अधिवेशनात महत्त्वाचे विषय असणार आहेत. पुण्यातील ड्रग्जचा विषय असेल, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, या व्यतिरिक्त अन्य कोणकोणते महत्त्वाचे विषय या अधिवेशनात चर्चेला येऊ शकतात?
मिळालेल्या माहितीनुसार उद्या जो पहिला दिवस असणार आहे तो विरोधकांकडनं जोरदार शक्ती प्रदर्शन देखील करण्यात येणार आहे. विधिमंडळाच्या पायऱ्यांवर जोरदार घोषणाबाजी, आपण जसे आता सगळे प्रकरण सांगितले त्या सगळ्या प्रकरणावर जो आहे विरोधकांनी गदारोळ करणार आहेत. आणि सोबतच असे अनेक विषय आहेत आणि हे शेवटचं अधिवेशन असल्या कारणाने कुठेतरी हे सुद्धा सांगण्यात येतं की सर्वसामान्य जनतेला कुठेतरी दिलासा मिळू शकतो, शेतकऱ्यांना सुद्धा दिलासा मिळू शकतो, अशी सरकार सरकारमधील काही लोकांची एक माहिती मिळत आहे.
जी धन्यवाद शुभम दिलेल्या माहितीबद्दल. तर सत्ताधाऱ्यांच्या चहापानाच्या कार्यक्रमावर विरोधकांनी बहिष्कार टाकलेला आहे. उद्यापासून पावसाळी अधिवेशन सुरू होत आहे आणि या सरकारमधील हे शेवटचं अधिवेशन असणार आहे. त्यानंतर तीन ते चार महिन्यानंतर निवडणुका होतील, त्यामुळे शेवटचं अधिवेशन आणि या अधिवेशनात अनेक महत्त्वाचे निर्णय घेतले जाण्याची शक्यता आहे.